नमस्कार, Cooking With Me मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी परवलची भाजी बनवणार आहे. त्यासाठी परवल धुवून चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, काळा मसाला आहे, धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे, मीठ आहे, हळद आहे आणि इथं तुरीची डाळ मी भिजत ठेवलेली आहे. याच्या फोडणीसाठी मी कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतले, जिरं घेतले. कढई तापत ठेवलेली आहे. आता तेल ओतून घेते फोडणीसाठी. लसूण टाकून घेते, जिरा कढीपत्ता टाकून घेते. आता यात मसाले टाकून घेते. मसाला भाजले, टमाटर टाकून घेते. आता याच्यामध्ये परवल टाकून घेते. डाळ टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकते. याला झाकून ठेवते. आता आपण बघूया उघडून की भाजी तयार आहे की नाही. अशा प्रकारे परवलची भाजी बनवून तयार आहे. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.